हाय, कैसे हो आप सब? मैं आया हूँ यहाँ पे केलशी में, कबड्डी के मैचेस है अभी जस्ट स्टार्ट होने वाले हैं। अभी हम लोग पहुँचे। जस्ट हम लोग यहाँ पे पहुँचे अभी।
श्री होलिका माता ग्रामस्थ मंडळ केळशी, श्री होलिका माता ग्रामस्थ मंडळ केळशी खालचा डोंगर यांच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे यांच्या बैलगाडीने पटकावलेला आहे.
ग्राउंड रेडी हो गया है।
आणि तृतीय क्रमांक भावेश सुर्वे आणि ओमकार मयेकर यांच्या बैलगाडीने या ठिकाणी पटकावलेला आहे. आज केळशी समुद्रकिनारी या बैलगाडीच्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाल्या. श्री होलिका माता ग्रामस्थ मंडळ केळशी यांच्या वतीनं या ठिकाणी सकाळी
होणारा सामना आहे तो महालक्ष्मी केळशी विरुद्ध शिवगंगा मुर्डी.
एक नंबर थोड्याच वेळात या ठिकाणी स्पर्धेचं उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रम आणि उद्घाटक आणि या मंडळाचे पदाधिकारी यांना विनंती आहे, उद्घाटक, मान्यवर आणि प्रमुख अतिथी यांना प्रवेशद्वाराजवळ घेऊन जायचंय. प्रसाद उर्फ राजू शेठ विद्वांस या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी यांना विनंती आहे की त्यांनी प्रवेशद्वाराजवळ जायचंय. प्रसाद उर्फ राजू शेठ विद्वांस, आनंदी निवास आणि उद्घाटक आणि मान्यवर यांना विनंती आहे की त्यांनी प्रवेशद्वाराचं उद्घाटन करण्यास राजू शेठ विद्वांस यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हॅलो, या ठिकाणी क्रीडा नगरीचं उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर या मान्यवरांचं स्वागत केळशी खालचा डोंगर आदर्श महिला मंडळाच्या सुहासिनी भारतीय संस्कृतीप्रमाणे अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे या ठिकाणी या मान्यवरांचं औक्षण करून या ठिकाणी स्वागत करत आहेत. आदर्श महिला मंडळाच्या सुहासिनी प्रमुख पाहुणे, त्याचबरोबर या कार्यक्रमाचं उद्घाटक या सर्व मान्यवरांचं औक्षण करून त्यांचं या कार्यक्रमासाठी स्वागत करत आहेत. अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी या भव्य कबड्डी स्पर्धेचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. वतीनं औक्षण करून त्यांचे या ठिकाणी स्वागताचा कार्यक्रम प्रवेशद्वाराजवळ संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित मान्यवर यांना विनंती आहे की भारतीय संस्कृतीप्रमाणे या ठिकाणी आपल्याला दीप प्रज्वलन करण्यासाठी मी निमंत्रित करतो. या कार्यक्रमाचे उद्घाटक साईराज केबल नेटवर्कचे प्रोप्रायटर सन्मान्य केदारजी पतिंगे यांना विनंती आहे की दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी. राजू शेठ विद्वांस या ठिकाणी या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करीत आहेत. अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी अर्जुन नेतृत्व भाई पेठ या ठिकाणी कार्यक्रम सोहळा संपन्न होत आहे. अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी केळशीतील एक दानशूर नेतृत्व या ठिकाणी कार्यक्रमास उपस्थित आहेत. यानंतर
मध्ये एक आईचा पुत्र जाहला, मराठ्यांच्या रक्ताने या भगवा इतिहास लिहिला. जात धर्माचा शत्रू नव्हता तो, आधार दिन दुबळ्या. त्रिवार असावा मुजरा आमचा गडकिल्ल्यांच्या या श्रीमंताला.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्मान्य प्रसादजी उर्फ राजू शेठ विद्वांस यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी
छत्रपती महाराजांचा
शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करत आहेत सन्मान्य राजू शेठ विद्वांस, केळशी गावातील एक दार्शनिक नेतृत्व या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून लाभले आणि त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी
प्रार्थना.
या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय निलेशजी बैकर अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी श्रीफळ वाढवून या क्रीडांगणाचं उद्घाटन सन्माननीय केदारजी पतिंग या ठिकाणी करीत आहेत.
हे ईश्वरा तुझ प्रार्थना,
या कार्यक्रमासाठी उपस्थित
बुद्धी द्यावी सकल
शुभ हस्ते या ठिकाणी या क्रीडांगणाचं श्रीफळ वाढवून उद्घाटन होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व क्रीडा रसिक आणि सर्व मान्यवर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या क्रीडांगणाचं भव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये क्रीडांगणाचं उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. पहिला दिवस आणि या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. ठिकाणी हा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे.
साऱ्या जगाचे भले करावे, रक्षण करावे, कल्याण व्हावे. अखंड
केदारजी पतंगे या क्रीडांगणाचं उद्घाटन करत आहेत. श्रीफळ वाढवून या क्रीडांगणाचं उद्घाटन या अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी या क्रीडांगणाचं उद्घाटन होत आहे. केळशी खालचा डोंगर आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा 2024 या स्पर्धेसाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
ऐश्वर्य ठेवा, सत्संग मंदिर दे रे जीवाला, सत्संग मंदिर
अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजीने या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. केळशी गावचे एक दानशूर नेतृत्व केदारजी पतंगे, राजू शेठ विद्वांस या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित. यानंतर भारताच्या धन्यवाद. यानंतर सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की खेळाडूंची ओळख करून द्यायचं आहे. या मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर यांना विनंती आहे खेळाडूंची.